नमस्कार, माझं नाव आहे सुरेश आणि स्वागत आहे आपलं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे, घरगुती उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर पाहू शकता आपण या गोधड्या आपण शिवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण या गोधड्या शिवायचं काम करतो. या गोधड्यांना अजून बॉर्डर लावायचं काम बाकी आहे, पण या जवळजवळ एकाच कस्टमरच्या आपण 5 गोधड्या बनवलेल्या आहेत. या पद्धतीने जुन्या साड्यांचा वापर करून आपण या गोधड्या बनवतो आणि एका गोधडीमध्ये आपण 7 ते जवळजवळ 12 साड्यापर्यंत वापर करतो. 7 ते 12 साड्यांपर्यंत एका गोधडीमध्ये आपल्याला टाकता येतात. आणि या गोधडीची लांबी जवळजवळ 7.5 ते 8 फुटापर्यंत असते आणि रुंदी आपली 6 फुटापर्यंत असते. तर हे पहा, याप्रमाणे आपल्या या गोधडीची फिनिशिंग येत असते. या गोधडीवरती आपण 2 ते 2.5 इंचाची याप्रमाणे बॉक्स बनवतो. आणि या गोधड्या आपल्याला जाड पातळ कशा पण बनवता येतात. कस्टमरची जशी रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे आपण या गोधड्या त्यांना बनवून देत असतो. या अशा गोधड्यांमध्ये आपल्याला बेडशीटचा पण वापर करता येतो किंवा जे मोठे मोठे धडपे असतात त्या धडप्यांचा पण वापर करून आपल्याला अशा पद्धतीच्या या गोधड्या आपल्याला बनवता येतात. तर या गोधड्या आपण जुन्या साड्यांपासून बनवलेल्या आहेत. तर याची फिनिशिंग पण आपण बघा, अशा पद्धतीची ही फिनिशिंग आहे याची. अजून पट्ट्या लावायचं काम बाकी आहे याला. पट्ट्या लावून झाल्यानंतर अजून थोडी गोधडे आपले आकर्षक दिसतात. जर आपल्याला पण अशा गोधड्या बनवायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि पत्ता पण मेन्शन केलेला आहे. जर आपल्याला यायचं असेल तर आपण येऊ शकता ॲड्रेसवरती. जर अशा पद्धतीचे तुम्हाला गोधड्या बनवायला शिकायचं जरी असेल
तर मी माझ्या चॅनलवरती असे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत की तिथं पण आपण फुल व्हिडिओ पण पाहू शकता. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.